मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या संयोजनाखाली मनसे केसरी दोन हजार चोवीस या जंगी कुस्त्यांच्या मैदानाचे आयोजन मंगळवेढा येथे करण्यात आले असून हा आखाडा रविवार दिनांक बावीस रोजी दुपारी तीन वाजता मंगळवेढा येथील इंग्लिश स्कूलच्या मैदानावर रंगणार आहे. या आखाड्यातील कुस्तीपटूंना लाखो रुपयांची बक्षिसे तसेच पारितोषिके देऊन गौरवण्यात येणार आहे. मनसे केसरी दोन हजार चोवीसच्या आयोजनाबाबत मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी पंढरपूर येथील पत्रकार भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्र केसरी समाधान घोडके, आखाडा प्रमुख मारुती वाकडे, मंगळवेढा कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष दामोदर घुले, मनसे तालुकाध्यक्ष नारायण गोवे, जिल्हा उपप्रमुख चंद्रकांत पवार, मुरलीधर सरकळे, समाजसेवक अरुणभाऊ कोळी, माजी नगरसेवक महमद वस्ताद आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विधानसभेच्या तोंडावर हे कुस्तीचे मैदान घेतले नसल्याचे सांगत आम्ही साड्या वगैरे वाटून स्टंट करत नसल्याचे धोत्रे यांनी स्पष्ट करत नाव न घेता भाजपच्या आमदारांना डिवचले.
महाराष्ट्र नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष माननीय अमित साहेब राजसाहेब ठाकरे हे येत्या रविवारी बावीस सप्टेंबर रोजी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर येणार असून मंगळवेढा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आयोजित केलेल्या मनसे केसरी दोन हजार चोवीस या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कुस्ती मैदानाचे उद्घाटन माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. मी आपल्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती शौकीन, सर्व पैल पैलवान मंडळी, सर्व वस्ताद मंडळी, सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, आग्रहाचं निमंत्रण देतो की माननीय अमितसाहेब ठाकरे त्या ठिकाणी त्या कुस्ती स्पर्धेसाठी येणार आहेत, तर आपण देखील सर्वांनी या कुस्ती स्पर्धेला उपस्थित राहावे. त्या ठिकाणी माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या हस्ते सहा वाजता या कुस्ती मैदानाचं उद्घाटन करण्यात येणार असून या कुस्ती स्पर्धेमध्ये शंभर रुपयापासून ते पाच लाख रुपयापर्यंतची बक्षिसं त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत, तरी सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती या ठिकाणी मी सर्वांना करतोय.
हा खेळ असून कोणताही राजकीय तुम्ही नाही असं म्हणाला होता, तरी सुद्धा अशी चर्चा आहे पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात की राजकीय विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हा खेळ घेतला जातो.
कसं आहे की मी कुणाच्या आता कुणाबद्दल काय प्रतिक्रिया देऊ शकत नाही, परंतु दिलीप धोत्रे हा निवडणूक आल्यावर कार्यक्रम घेतो.
असं नाही तर दिलीप धोत्रे यांचे कायम गेले दहा वर्ष झालं सगळी पंढरपूर तालुक्यातील आणि मंगळवेढा तालुक्यातील जनता साक्षीदार आहे की दिलीप धोत्रे हे कायम कार्यक्रम घेत असतात. निवडणुका हा विषय नाही. निवडणूक डोळ्यासमोर आणून मी साडी वाटणं, लोकांचं कुणाचं लांगून चालन करणं, बाकीच्या काय गोष्टी करणं असला विषय करत नाही. मी काम करणारा माणूस आहे आणि निश्चितपणे मी त्या ठिकाणी काम करतोय. त्यामुळे राजकारणाचा हा भाग नाही. उलट या कुस्ती स्पर्धेला सर्व पक्षीय लोकांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी ज्यांना ज्यांना कुस्ती खेळ आवडतोय, ज्यांना ज्यांना कुस्तीचा अभिमान आहे, अशा सर्वच लोकांनी त्या ठिकाणी यावं. राजकारण हा विषय नाही. उलट जे जे लोक त्या ठिकाणी राजकीय लोक येतील त्या सगळ्या लोकांना त्यांचा त्यांचा मान सन्मान दिला दिला जाईल, हा मी या ठिकाणी शब्द देतोय.
विठ्ठल परिवारातील काही नेते असणार आहे?
सगळे लोक असणार ना, सगळे लोक. ही कोण आता सगळी लोक बसलेली? सगळ्या राजकीय नेत्यांना आत्ताही निमंत्रण दिले. मी आज उद्या दिवसभरामध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना त्या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या याला मी निमंत्रण देतोय.